हे?
हा.
आणि लगेच गवत टाक त्यांना.
हा ना, टाकीते ना, गवतच टाकायचं होतं.
हा.
म्हणलं शेण, हे शेण ओढून घेऊ म्हणलं.
नाही तर आणतो मी मका कापून. हा, शेण ओढून घे.
आणि मग गवत गोळी दिली, आताच टाकली होती मी त्याच्यामध्ये.
असं ना.
मग दोन वेळा झाले शेण भरून.
लवकर आवर झाला मला आहे ना, परत स्वयंपाक लवकर जेवण करायचं आणि बाहेर जायचंय मला.
स्वयंपाक झालाय कवाचा.
झाला का?
मग.
बरं, मी जेवण करू का?
हा, करा ना.
हा, ते आवरून घेतो लगेच.
पण मग तुम्ही एकदा खाल्लेलं आहे ना का, काही सारखंच नुसतं खाऊलच घुसलं काय?
नाही नाही, आता काय आहे, मला जायचंय दिवसभर गावात.
हा.
काम आहे परत.
हम्म, हम्म.
आता ते सकाळी काय थोडा नाश्ता केला होता.
इकडं कुठं खाय ना बाई, तिकडं मला खाती का काय आता तू?
बरं का? ते कस काय खातील ते यार?
काय?
पायाखाली तुडवे ते नाही खाणार.
पण आता खाली पडेल होत.
नाही नाही, चांगलं गवत आण.
बरं, आणते.
हा, चांगलं गवत नाही तिकडे घासाचा वाफा आण का मला ते वाढून, मला परत गावात जायचे.
बर, चल.
हा, चल. चल. कनी आता मी कनी गावात जातो. आता आहे ना, जेवण झालं माझं.
बरं बरं.
आता मी संध्याकाळची येणार नाही, 5 वाजताच येईल.
बरं, चालेल चालेल.
आता मी गावात जातो.
हम्म.
गावातून जर काम निघलं, मला बाहेर जावं लागेल तालुक्याला.
बरं, चालेल. मग मी आहे ना एक वाफा घासाचा वाफा कापीते, मका कापीते, गाईला टाकीते, शेणकूर करीते.
हा, ते गाईला चारा टाक, शेणकूर. हा हा, आणि घासं कापून ठेवून, मका कापून ठेवून संध्याकाळच्याला परत.
हा. बरं, चालेल चालेल.
मी आज तर संध्याकाळीच येईल बरं का, लवकर येणार नाही मी.
हा हा, चालेल. हा, चालेल चालेल.
हा, तेवढं पाहायचं.
हा, लगेच चालले मी.
हा.
हं. आता ना शेण शेणकूर सगळं आवरलंय, आता ना आराम करते. लय जीव थकलं ग बाई, एवढं आवरता आवरता जीव थकून जातो जसं. अरे देवा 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 देवा.
सर्जेरावला भेटलं नाही लगेच. काय हे तर कुलूप लावेल. सर्जेराव, ही बाई कोण झोपली का नाही? कामाला ठेवली का नाही? हो हो हो, पाखरा. हो.
कोण आहे तुम्ही?
हे तर नवीनच दिसते यार. सर्जाला कवा आणली?
तुम्ही कोण आहे पण?
हा, मी इडलाच आहे, गावातलाच आहे, बाबराव आहे.
तुम्ही कोण आहे? बाई, त्यांनी तर काय मला काही सांगितलं होतं.
म्हणजे?
मित्र आहे का काय असं?
नाही नाही, तर सांगा का आला?
मग
मीच तुम्हाला आज पाहू राहिलोय. तुम्ही नवीन आहे, कधी आले तुम्ही यांच्याकडे?
15 दिवस झाले.
का तुम्ही तुला भांडे शेणकूर करायला येले का?
हं? बायको त्यांची वाली, काला धुणं भांडे करेन मी.
बायको?
मग
म्हणजे केली.
मग तो त्यांचा प्रश्न आणि तुमचा प्रश्न, त्यांना तुम्ही विचारायचं, मला का नाही विचारायचं तरी?
पण तुला तरी पटलं का आता म्हातारा नवरा करायला, हा?
पण तो आमचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचंय? म्हातारा केला का नवतारा केला, तुम्हाला विचारून करायचा होता का?
त्याच्या बार मासनाच गावऱ्या चालल्या, हा?
हं?
अजून 4-2 वर्षाने तो निघून जाईल तुला सोडून.
कुठं?
वर.
वर? पण तो आमचा प्रश्न आहे ना, तुम्हाला काय करायचं एवढं बोलून सांगा मला तुम्ही.
नाही नाही, तू आज एवढी जवान बाई दिसती.
हा हा.
हा? अगं पाहत तर मग सारखा पाहायचा ना.
का आला?
काय?
बरं आहे, तो हाय तोच चांगला आहे.
हा का?
हा, मातीला वैन पाळक नाही, काय डोक्यात किडे भरायचे काम चालले बाई. जा बरं तुम्ही, ते येतील परत, माझ्या डोक्याला ताण नको व्हायला.
म्हणजे? नाही, येऊ दे ना, आला चांगलंच आहे, मला त्याच्याशीच काम आहे.
मग त्याच्याशी काम आहे तर ते असल्यावर तुम्ही येत जा जा, ते नसल्यावर तुम्ही इकडे यायचं नाही.
मग त्यानं कुलूप कावर लावून घेतलंय?
मग मीच लावलंय, त्यांनी काल लावलंय.
मग तुला बाहेर झोपून?
मी कुलूप लावलं आणि मी झोपले, मग झोप जर लागली तर मग नको घरात कोणी जायला.
अहो मग तुम्ही मध्ये झोपायचं.
नाही नाही, बरं आहे.
असं का वहिनी?
हम्म.
तुम्ही ना कुलूप लावून आहे ना, काला घ्यायचं कुशाल बाहेर झोपल्या, असे माझ्यासारखे आले मशीनला कोणी काही केली बायकावर बाहेर झोपती, मध्ये झोपायचं ना तुम्ही.
हम्म. ढोरं गुरं आहे म्हणून झोपावं लागत बाहेर.
हा का?
हा.
पण जाऊ दे वहिनी, पण मला ना तुम्ही लय आवडले पण आता शपथ.
हा. काय गडबडी अंगाला हात लावी काय माहिती, म्हणे मला लय आवडलं तुम्ही.
अहो तो माझ भाऊ आहे ना.
मग जरी भाऊ असेल मग तुम्ही पाहता तिकडं, मला काला सांगता तुम्ही? हे काय किडे पडायचे काम चालले तुमच्यावाले?
आमच्या दोघांचं काही वाटेल नाही.
वाटेल नाही म्हणजे?
त्यानं आणली काय मा मा राहिली काय?
जमणार नाही, तिकडं जायचं तुम्ही, इकडं नाही यायचं गडगडी माघारी.
हा? नाही
नाही नाही.
मी नाही येत जाईल भेटायला 8-8 दिवसाला.
काल येता जाईल. काय नको येऊ बाबा, हाय तिकडं सुखी राहा, इकडं काय येऊ नको तू.
नको?
नको नको, काय नडेल नाही एवढं.
मग त्याला सांगू का मी?
काय?
मी येत जाईल भेटायला म्हणून.
नाही नाही, अजिबात नाही त्यांना मी. हा.
मी काय म्हणतो वहिनी ऐक ना, आतापर्यंत आम्ही दोघंही ना कोणती गोष्ट करायची असली ना तर एकमेकाला विचारल्याशिवाय करते नाही.
हा. नका का करीना, पण ही बायको आहे, ती काय वाटलेली वस्तू नाही, चिवडा भेळ काही नाही आहे ती.
आणि तो तर मला बरं आज कुठेतरी गेला नाही, मला त्याला का रात्री सांगितलं अरे मला दिवसभर बाहेर जायचंय म्हणा, आणि तू ये म्हणा, तू वहिनी घरीच आहे म्हणा.
काय? हा. हा, बरं झालं, जावा तुम्ही इडून.
त्यानेच पाठवले मला.
जा, मग झाले मग गप्पा मार.
वहिनी असं नाही करू वहिनी, वहिनी
तुम्हाला सांगते ना इकडे सरकू नका, काय येडवले का काय तुम्ही?
चला का नाही लवकर घरी. हा बाब्याला जर समजलं ना बायको केली तो लय चकरा मारील घराकड. चला तर हा दिसतो का कोण आहे काय नु घरात.
मी काय वहिनी
ए
हा.
आता तो नवरा नाही तर आपण घेऊन आवरून.
ए का रे?
काय आवरून घेऊ ना?
ए काय तू लगेच आला बी इकडं?
ये कुठे जाता तू?
तुला कस काय वास लागला?
हे कोण आणलाय पार्सल तुम्ही?
बस.
थोडा लांब बैस.
अरे अरे आपलं काय वाटेल का रे?
यायला बार खेटून बसला. नाही नाही, इकडे खाली बैस.
खाली का? अरे खाली काय ते?
खाली खाली बैस. यायला काय तू लगेच वर येऊन बसला नाही रे? काय तुला लाज वाटत का?
आणि नुसतं येड्यावानी नुसतं अंगालाच हात लावी सुटलाय.
काय?
हा, तू आणि तिची ओळख आहे का तुझ्या भावजाची?
अरे दादा, तुला चांगलं माहिती आहे, आपण दोघांचं कसं विचार आहे.
काय? नाही नाही नाही, अरे पण मी घरी नाही आहे, तुला माहिती होतं ना.
पहिल्यापासून आपण एकत्र. अरे तू आज काम होतं म्हणून मी आलतो.
हा, तुला सांगेल होतं मी चाललो म्हणून गावाला. मला फोन नाही केला काय नाही, तू डायरेक्ट घरी कस काय आला?
काय झालं ते लक्षातच नाही राहिलं.
हा, लक्षात नाही राहिले.
आणि फोन मध्ये नेमकं बॅलन्स नव्हता मावाला.
तुम्हाला काय कळत का? हे अशी काय माणसं घरी येते बाई?
बरं का दादा, मा नेमकं फोन मध्ये ना बॅलन्स नव्हता.
हा, काय बॅलन्स नव्हता असं झालं का?
हा.
पण आता आहे ना, याला काय पाणी बिनी पाजन ते काढून याला याला
सगळं झालंय.
तास झाला काहीच नाही केलं गेलं मला.
हा बरं का आहे ना.
काल काय करते ओळखी.
हा,
अहो एक तास झाला तसं पण मला काहीच नाही दिलं करून.
काय करून दे.
चहा नाही, पाणी नाही.
एकतर तुझी ओळख नाही तुला, एकतर तू घरात यायच्या लायकीचाच नाही माणूस.
सांगितली होती ओळख.
नाही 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 नाही, मला माहिती आहे तू कसा थडकलाच माणूस आहे. एक तर मी नसताना यायलाच नसतं पाहिजे तो.
हा का?
हा.
पण जाऊ दे, तो आहे ना, जाऊ दे.
हा,
लय जेवण बाईक करून आणली तिथं.
मग त्याला अरे बाबा नशीब लागत.
कुठून आणली सांग मला, सांग मला, सांग.
हा, तू कुठून म्हणजे ते का बाजार भरतो काय असा?
हा?
तुम्ही ना या असे माणसं घरी नाही येऊ द्यायचे, नाही तर मी जाईल बाहेर निघून.
हा, नाही नाही, मी आता त्याला सांगतो ना. नाही नाही, तो काही म्हणला का तुला?
मग चाटाळवाणी बोला आणि तुला का बरं केलं म्हातारपणाला?
अहो हा इतका नालायक आहे, यांना गोगेची बायको पळवली.
अरे देवा, मग तुम्हाला माहित होतं तर काल या असे बुचकंड आणून द्यायचं घरी?
इतका नालायक आहे हा.
हं?
मला काय माहिती हा येणार आहे मी नसल्यावर. मला रस्त्यात भेटला म्हणे, कुठे चालला म्हणे दादा, म्हणलं अरे चाललो तालुक्याला.
मला म्हणे त्याला त्या संग लग्न करायचे आजी, माझ्या संग लग्न केलं असं चाललं नसतं का? हा हा, एक वर्ष तो वर जाणार रे, मग काल केलं नवरा.
अहो हा असा चावटच आहे. अरे तुला समजत नाही का पण आमचा घरी माणूस नाहीये, लगेच काढून द्यायचं.
सांगितलं त्याला, काढून दिलं होतं.
हा काय तो पार तुला तुला खेटून बसला, तुला समजत नाही का?
हा धरून काढलं, ते परत येऊन बसलं. मला समजायचं
दादा
हा हा
काय करत्या.
हीच मला बरं इकडे येऊन बसा म्हणे माझ्याजवळ.
काय अरे तू ढळतो का आता नालायक?
हीच. काय
तू तू तिच्याजवळ गेला, तिला अक्कल आहे काय?
मी
तुला अक्कल आहे का रे?
मी त्याला काढून दिलं होतं ओळख नसल्यावर.
काय याला काय काय जवानी?
जवानी दादा तिची, ती मला बरं या इकडं.
ते जवानी ती येडी का काय?
हा?
हा तुझ्यावर भरोसा आहे मला.
तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही का? मग हे काय असं आणलंय पार्सल चावला?
हा हा
दादा दादा ती मला बरं ते वय वय झालं त्यांचं, काय होत नाही त्यांच्याकडून.
काय होत नाही?
पहा बरं आता मी अशी बोलेल का तुम्हाला?
हा हा.
यांना काय डोकं आहे का नाही?
अरे काय नालायकपणा. ए तू असं बोलू नको आता.
मी नाही बोलायला मोकळे.
आणि त्याला अजिबात घरात थांबून द्यायचं नाही त्याचं.
याला पहिला काढून द्या.
हा ए ढळ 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 ए ढळ.
हा, त्याच्या तोंडाला काय चिकटपट्टी आहे का नाही? होणार नाही म्हणजे काल आहे
मी आधीच ले जाईल दादा.
का आला?
झक मारायला.
अजिबात नाही यायचं, एक मिनिट सुद्धा घरी यायचं नाही, अजिबात नाही चालायचे.
काय म्हणजे इसरला?
नाही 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 नाही, हे बा नाही नाही, विसरलो नाही.
मग तुला जेवण बायको भेटली लगेच इसरला मला. हा हा ना?
तू त्या खोडीचाच आहे. तू बाहेर भेटेल मी तुला, मला फोन करीत जा, मी येत जाईल तुझ्या घराकडे.
मग काय तुला फोन करू? तू जर मला घरी बोलीत नाही काय उपयोग आहे?
हा. घरी का आला झक मारायला बोलवाय तुला?
अरे वहिनी मला भेटू दे ना.
काय काय जाऊ दे, चल, आमचं भांडणं झालं इकडं, चालतं तू.
हे अशा माणसं जर घरी आले तर मी राहणारच नाही मिनिटाभर सुद्धा.
हा हा. नाही नाही, अजिबात नाही, याला येऊन नाही घ्यायचं कधी, तुला सांगतो.
हा, तो काय बोलत होता ते तरी तुम्हाला ऐकायला येत होतं का?
अहो ऐकायला आलं, मी सगळं ऐकलं.
हा?
मी ऐकलं मुळे तुला तुझ्यावर खवळलं, त्याला जवळच बसून द्यायला नसतं पाहिजे.
जवळ नाही, त्याला उभं राय म्हणले होते.
तेव्हाच काठी उचलायची त्याच्यावर.
काठी उचलली होती तरी तो धास ना किती रट येतो.
अहो लय नाही, लय बिन लाज आहे तो.
मग लाज न लाजा चव ना
बरं का, लाज ना चढणी वागतो. बाई आता इड आहे ना, असं आपल्या आपल्या खोलीमध्ये झोपत जायचं बाय.
बाहेर आवाज ढोरं गुरं आहे म्हणून झोपले होते.
हा नाही नाही, हे बा आता आहे ना, इडून पुढं काय करायचं, इड जरी झोपायचं आहे ना, गेट लावून घ्यायचे पक्के, कुलपा लावून घ्यायच्या, कोणालाच एंट्री द्यायची नाही.
हा. हा. नाही नाही.
मी आल्याशिवाय मला फोन करायचा कोणी घरी आलं तर.
बर चाल.
हा चालतं.
हा, चल.
आईला या म्हाताऱ्याला एवढी जवान बायको भेटलीच कशी काय गाडची? हा, आणि मी सारखी पाहतो इकून तिकून इकून तिकून, मला भेटा ना. आता याच्यानं काय होत असेल बा त्या बाईला? हा, आईला याच्या मुखात दात नाही राहिले तरी आटाना उड्या मारित अजून गेला हातातून शिकारच गेली मावाली गाडची. नाही पण एक दिवस तरी ती शिकार आहे ना सापडीलच म्हणून मी सकाराचे कुठे जाते मला पाहू दे. हा.